टू बी एच के सोबत मिळणार आहे हा प्रशस्त टेरेस, ते सुद्धा बदलापूर रेल्वे स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर चालत. चला तर फ्लॅट पाहूया. आता आपण या टू बी एच के फ्लॅटमध्ये एंट्री केलेली आहे. आपण पाहू शकता हा प्रशस्त हॉल, या ठिकाणी आपला सोफा सेट राहणार आहे. हा टीव्ही युनिट आपण या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण घराला रॉयल कलर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हॉलमध्ये आपल्याला पीओपी, लाईट्स, कलर या सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. आता वळूया आपल्या किचनकडे. हा प्रशस्त किचन आपण या ठिकाणी पाहू शकता. आपल्याला सर्व्हिस प्लॅटफॉर्म सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता भरपूर स्टोरेज आपल्याला या किचनमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर किचन पासून बाहेर पडल्यानंतरच आपल्याला या ठिकाणी बाथरूम आहे. या ठिकाणी टॉयलेट आपण पाहू शकता. मित्रांनो, पाहूया आपण या टू बी एच के फ्लॅटचा पहिला बेडरूम. अगदी प्रशस्त बेडरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोबत आपल्याला वॉर्डरोब सुद्धा मिळतो. त्याची साईज आहे दहा बाय सहा स्क्वेअर फीट. पुढे जाऊया, दुसरा बेडरूम पाहूया. हा आहे या फ्लॅटचा दुसरा बेडरूम. आपण या ठिकाणी पाहू शकता. या या ठिकाणी पण आपल्याला प्रशस्त बेडरूम या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आता पाहूया या फ्लॅटचा प्रशस्त टेरेस. आपल्याला फक्त हा टेरेसच मिळणार आहे तीनशे स्क्वेअर फीट. हो, तीनशे स्क्वेअर फीट टेरेस आणि नऊशे स्क्वेअर फीट आपल्याला टू बी एच के या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अगदी आपण पाहू शकता आपल्या फ्लॅट समोर कोणतेही बांधकाम होणार नाही, कारण पुढे साठ फुटी रोड आहे आणि रोडच्या पलीकडे आपल्याला महानगरपालिकेचं गार्डन या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. बदलापूर रेल्वे स्टेशन पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर चालत आपण हा two B H K terrace flat पाहिला. त्याची किंमत आहे फक्त पन्नास लाख रुपये. हो, पन्नास लाख मध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी निगोशिएबल होणार आहे. मित्रांनो, या सोसायटी पासून साईकृपा हॉस्पिटल अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. भाग्यश्री विद्यालय अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आणि पटेल माड ते सुद्धा चालत दोन मिनिटाच्या अंतरावर. मित्रांनो, या फ्लॅट संदर्भात काही प्रश्न असतील तर वरील नंबरवर कॉल करून आपण विचारू शकता. हा व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे. अजूनपर्यंत तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर नक्कीच आम्हाला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, बदलापूरमधील काही निवडक फ्लॅटचे व्हिडिओ फक्त तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक, इंस्टाग्राम पेजवरती पाहू शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.